नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. टँकरखाली सापडून वृद्धाचा जागीच मृत्यू. Kolhapur आतील शिंगणापूर फाट्याजवळील दुर्घटना. रस्त्याचं काम रखडल्यानं वाढले अपघात. मान्सून रखडला तर वळीवाचा पाय निघेना. Kolhapur सह महाराष्ट्राच्या 14 जिल्ह्यात ढगाळ हवामानासह पावसाच्या मध्यम ते मुसळधार सरी, पण 12 जून नंतरच खऱ्या मान्सूनची अनुभूती. खरीपाच्या पेरण्यांना अडथळा. घरकाम करतानाच केली 2 घरं साफ. प्रियकराच्या घरात सापडले 12.5 तोळे दागिने. शाहूपुरी पोलिसांनी केलं घरकाम करणाऱ्या दोघांना गजाआड. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात घेण्याचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाच्या विचाराधीन. आरक्षण सोडतीनंतरच अंतिम मतदार यादी जाहीर होणार. आणि B न्यूजची फेमस वृत्तमालिका टेस्टी Kolhapur पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला. गरमागरम खुसखुशीत मिरची भजीसाठी पापाची तिकटी इथल्या हॉटेल सूर्यकांतमध्ये असते खवय्यांची गर्दी.